प्रकरण सहावे, वसाहतवादाविरुद्ध भारतीयांचा संघर्ष. या पाठातील आपण अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्यलढा याविषयी माहिती बघत आहोत. याच्यामध्ये आता आपल्याला अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे नेतृत्व हे बहादूर शहा या मुघल बादशहाच्या हाती सोपवण्यात आलेलं होतं. तर इथे सत्तावीस मे अठराशे सत्तावन्न रोजी दिल्ली दिल्ली परत मिळवण्याच्या उद्देशाने ब्रिटिशांचे सैन्य हे दिल्लीला आले. दिल्ली ताब्यात घेण्यासाठी इंग्रजांनी आपली सर्व शक्ती एकवटली. या युद्धामध्ये ब्रिगेडियर जॉन निकोलस मारला गेला. सर जॉन लॉरेन्स व शीख पलटणीमुळे इंग्रजांनी दिल्लीला जिंकून घेतले. ब्रिटिश जनरल हडसनने बहादूरशहाला अटक करून ब्रह्मदेशातील रंगून येथे पाठविले. तिथेच बहादूरशहा यांचे अठराशे बासष्टमध्ये निधन झालं. त्यापूर्वीच अयोध्या, लखनौ व वायव्य प्रांतात उठावाने वेग घेतला. अलीगड, इटावा, मथुरा, लखनौ, बरेली, आझमगड, है फैजाबाद, कानपूर, झाशी, अहमदाबाद येथेही असंतोष हा वणव्यासारखा पसरला. पंजाबमध्ये जालंधर, लुधियाना, मुलतान, सियालकोट येथे शिपायांनी उठावाचे सक्रिय असे स्वागत केले. मध्य प्रांतातील ग्वालियर, इंदोर, महू, सागर येथेही अशा स्वरूपाच्या घटना घडू लागल्या. नसिराबाद येथील लष्करी छावणीत व उर्वरित राजस्थानमध्येही उठाव झाला. तसेच ढाका, चितगाव, मदारीगंज सध्याचा बांगलादेश मधील, नंतर भागलपूर जे बिहारमध्ये आहे, येथेही उठावाचे लोण पोहोचले. बिहारमध्ये पाटण्याजवळ दिनापूरच्या शिपायांनी उठाव केला. पश्चिम बिहारमधील जमीनदार कुंवरसिंह यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी लढा दिला. कुंवरसिंह यांना हजारीबाग म्हणजेच झारखंड, देवगड, संबळपूर येथून चांगला प्रतिसाद मिळाला. नानासाहेब पेशवे यांनी कानपूर येथे उठावाचं नेतृत्व केलं. इंग्रज सेनापती हॅवलॉक कानपुरामध्ये दाखल झाला. नानासाहेब व तात्या टोपे यांनी कानपूर हे स्वतःच्या ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो यशस्वी झाला नाही.
इंग्रज सैन्याचा मुख्य कमांडर सर कॉलिन कॅम्पबेल याने तात्या टोपेंचा पराभव केला आणि कानपूर परत मिळवले. अठराशे सत्तावन्नची ही घटना म्हणजे भारतीयांचं पहिलं स्वातंत्र्य युद्ध होय. या युद्धामध्ये सुरुवातीला तात्या टोपे, अवधच्या बेगम हजरत महल यांनी आघाडी घेतली. हॅवलॉक व औट्रम यांच्या नेतृत्वाखाली इंग्रज सैन्याला सुरुवातीला यश मिळत नव्हते. तेव्हा नेपाळचा राजा जंग बहादूर गुरखा हा पलटणी घेऊन ब्रिटिशांच्या मदतीला गेला. हिंदी सैन्याचे नेतृत्व मौलवी अहमदुल्ला यांनी केलं. कॉलिन कॅम्पबेलने आपला शिपाईगिरीचा अनुभव पणास लावून लखनौवर वर्चस्व मिळवून घेतले. गव्हर्नर जनरल लॉर्ड केनिंग याच्या आदेशावरून मद्रासचा कर्नल नील सुसज्ज लष्कर घेऊन वाराणसी, अलाहाबाद घेण्यास आला. येथे सर्वत्र उठावकर्त्यांना जनतेचा पाठिंबा होता. कर्नल नीलने हिंदी सैन्याच्या गोळीबाराला तोफांनी उत्तर दिले. कत्तली करणे, फासावर लटकवणे या प्रकारांनी आपल्या कौर्याचं प्रदर्शन नीलने केलं. वाराणसीची बातमी कळताच अलाहाबादच्या शिपायांनी उठाव केला. युरोपियनांना सूड म्हणून ठार केले. तेव्हा नीलने अलाहाबादला कूच करून भारतीयांची सरसकट कत्तल केली. इंग्रजांनी येथे अत्याचाराचा कस जो आहे तो गाठला होता. इकडे झाशीमध्येही हिंदी सैन्याने ब्रिटिशांच्या विरोधामध्ये उठाव केला. तात्या टोपे, नानासाहेब पेशवे यांच्या मदतीने झाशीची राणी लक्ष्मीबाईंच्या नेतृत्वाखाली उठावकर्ते हे एकत्रित झाले. सर ह्यू रोज याने झाशीला वेढा दिला. तात्या टोपे राणींच्या मदतीला आले, पण ह्यू रोज याने त्यांचा पराभव केला. ब्रिटिशांनी काल्पी जिंकले. झाशीच्या राणीस युद्धात वीरमरण आले. ग्वालियरचा सरदार मानसिंह याने तात्या टोपे यांना विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाली केले. त्यांना अठराशे एकोणसाठमध्ये फाशी देण्यात आली. या धामधूम नानासाहेब पेशवे, दुसऱ्या बाजीरावाची पत्नी, पुतणे, रावसाहेब हे नेपाळमध्ये गेले व तिकडेच कायम राहिले. महाराष्ट्रात साताऱ्यात रंगो बापूजी गुप्ते यांनी उठाव घडवून आणला. पण हा एक अयशस्वी असा प्रयत्न त्यांचा होता. गुप्ते यांच्या सहकाऱ्यांना शिक्षा देण्यात आल्या. नरगुंदचे संस्थानिक बाबासाहेब भावे यांनी अठराशे अठ्ठावन्नमध्ये उठाव केला. मुंबईतील कटाची कल्पना इंग्रजांना येताच त्यांनी कटवाल्यांना तोफेच्या तोंडी दिले.
खानदेशात भीमा नाईक, कजारसिंग नाईक यांनी सात लाखांचा सरकारी खजिना लुटला. अंबापाणी, जळगाव जिल्हा येथे भिल्ल आणि इंग्रज यांच्यात लढाई झाली. भिल्लांचा पराभव झाला. कित्येक भिल्लांना अटक झाली. कितीतरी जणांवर लष्करी कोर्टात खटले चालवून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. कोल्हापूर येथे उठावाची बातमी पोहोचताच अगोदरच तयारीत असलेल्या रामजी शिरसाट यांनी सरकारी खजिना ताब्यात घेतला व स्वातंत्र्ययुद्धात सहभागी होण्यासाठी तयार असलेले सैन्य गोळा करण्यास सुरुवात केली. पुढे याला अधिक प्रतिसाद म्हणून कोल्हापूरच्या राजघराण्यातील चिमासाहेब यांनी उठावकर्त्यांचे नेतृत्व करण्यासाठी सुरुवात केली. बेळगाव, धारवाड, कोल्हापूर येथे उठावास प्रतिसाद मिळाला. अठराशे सत्तावन्नचे हे स्वातंत्र्ययुद्ध जवळजवळ वर्ष सव्वा वर्ष चालू होतं. दिल्ली, मेरठ, कानपूर, लखनौ, ग्वालियर इत्यादी ठिकाणी लढलेल्या हिंदी शिपायांची संख्या सुमारे एक लाखांच्या आसपास जाईल एवढी मोठी होती. शस्त्रबळ, शौर्य, धैर्य यातही ते कमी नव्हते. तरीही या लढ्यामध्ये भारतीयांना अपयश आलं. अठराशे सत्तावन्नच्या लढ्याच्या प्रसंगी भारतीयांच्या मनात निर्माण झालेला असंतोष लक्षात घेऊन इंग्लंडची राणी व्हिक्टोरिया हिने राणीचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. त्यामध्ये सर्व भारतीय हे आमचे प्रजाजन आहेत असं म्हणत राणीने भारतीयांना उद्देशून काही आश्वासनं दिली. या आश्वासनांमध्ये भारतीय प्रजाजनांमध्ये वंश, धर्म, जात किंवा जन्मस्थान या निकषांच्या आधारे कोणताही भेदभाव केला जाणार नाही असे म्हटले होते. तसेच नोकऱ्या ह्या गुणवत्तेच्या निकषावर दिल्या जातील. धार्मिक बाबतीत इंग्रज सरकार हस्तक्षेप करणार नाही. संस्थानिकांशी केलेल्या करारांचे पालन केले जाईल. संस्थाने खालसा केली जाणार नाहीत इत्यादी आश्वासनांचा समावेश या जाहीरनाम्यामध्ये राणीने दिलेला होता. भारतीयांच्या मनावरही या घटनेचा अतिशय खोलवर परिणाम झाला. प्रादेशिक निष्ठांच्या जागी राष्ट्रीय भावनेचा उदय होऊ लागला. इंग्रजांबरोबर लढा देण्यासाठी वापरलेलं सशस्त्र मार्ग निरुपयोगी ठरल्यामुळे नवे मार्ग शोधण्याची गरज आता भारतीयांना जाणवू लागली. पुढे भारतीयांची एकजूट होऊ नये म्हणून इंग्रजांनी फोडा आणि राज्य करा या नीतीचा वापर केला. यातूनच पुढे भारतीय राष्ट्रीय सभेच्या स्थापनेची पार्श्वभूमी तयार झाली. भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना ही स्वातंत्र्य चळवळीतील अठराशे सत्तावन्न नंतरची निर्णायक घटना होय.
व्यापक मान्यता असलेली ही पहिलीच भारतीय संघटना होती. अठराशे सदोतीसमध्ये द्वारकानाथ टागोर यांनी लँड होल्डर्स असोसिएशन या नावाची संस्था जमीनदार वर्गांचे हितसंबंध जोपासण्यासाठी स्थापन केली. त्यानंतर अठराशे एकोणचाळीसमध्ये राजा राम मोहन रॉय यांचे मित्र विल्यम ॲडम्स यांनी लंडनमध्ये ब्रिटिश इंडिया सोसायटी काढून कार्य सुरू केले. इंग्लंडमध्ये राहणाऱ्यांना इंग्रज इंडियात काय चालले आहे हे कळावे म्हणून या संस्थेची स्थापना करण्यात आली होती. द्वारकानाथ टागोर यांचे मित्र जॉर्ज थॉमस थॉम्पसन यांनी बंगाल ब्रिटिश इंडिया सोसायटी नावाची संस्था किंवा सोसायटी स्थापन केली. अठराशे एकावन्नमध्ये लँड होल्डर्स असोसिएशन आणि बंगाल ब्रिटिश इंडिया सोसायटी या दोन्ही एकत्र करून ब्रिटिश इंडियन सो असोसिएशन नावाची संस्था स्थापन करण्यात आली. या संस्थेने हरिश्चंद्र मुखर्जी यांच्या पुढाकाराने भारतीय जनतेच्या तक्रारी ब्रिटिश पार्लमेंटमध्ये पाठवल्या. याच काळामध्ये मद्रास नेटिव्ह असोसिएशनने सुद्धा इंग्रजांच्या विरोधात सूर लावायला सुरुवात केली. अठराशे सहासष्टमध्ये दादाभाई नौरोजी यांनी उमेशचंद्र बॅनर्जी यांच्या मदतीने ईस्ट इंडिया असोसिएशन ही संस्था लंडन या ठिकाणी सुरू करून जागृतीचं कार्य सुरू केलं. बंगालमधील इंडिया लीग या संस्थेचं काम हे अठराशे पंच्याहत्तर सालापासून सुरू झाले. त्यानंतर पुढे सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी इंडियन असोसिएशन ही संस्था स्थापन केली. यात बॅनर्जींनी समान राजकीय हितसंबंधांच्या व आशा आकांक्षांच्या जाणीवांद्वारे भारतातील भिन्न वंशीय व भिन्न जातीच्या लोकांची एकी घडवून आणण्यासाठी ही संस्था प्रयत्न करील असे सांगितले. याच संस्थेने अठराशे त्र्याऐंशीमध्ये कोलकाता येथे भारतातील विविध प्रांतांच्या प्रतिनिधींची परिषद घेतली. पुढे अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये स्थापन झालेली मद्रास महाजन सभा ही एक महत्त्वाची संघटना होती.
भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना ही अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी मुंबईच्या गोकुळदास तेजपाल संस्कृत विद्यालयाच्या सभागृहामध्ये इंडियन नॅशनल काँग्रेस उर्फ भारतीय राष्ट्रीय सभेचं पहिलं अधिवेशन या ठिकाणी झालं.
या सुमारास मुंबईमध्ये इंग्रजी विद्येचे आणि नवसुधारणांचे वारे वाहायला सुरुवात झाली होती. जानेवारी अठराशे पंच्याऐंशीमध्ये न्यायमूर्ती काशीनाथ त्र्यंबक तेलंग व फिरोजशहा मेहता इत्यादींनी मिळून बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन नावाची संस्था स्थापन केली.
या अधिवेशनात संपूर्ण देशातून एकूण बहात्तर प्रतिनिधी उपस्थित होते. या राष्ट्रीय सभेच्या
अधिवेशनाचे अध्यक्ष हे वोमेशचंद्र बॅनर्जी होते. फिरोजशहा मेहता हे राष्ट्रीय सभेचं पहिलं अधिवेशन होतं आणि या अधिवेशनात फिरोजशहा मेहता, दादाभाई नौरोजी, रहीमतुल्ला सयानी, काशीनाथ त्र्यंबक तेलंग, गोपका गोपाळकृष्ण गोखले इत्यादी मान्यवर मंडळी अधिवेशनामध्ये सहभागी झालेली होती. भारतीय राष्ट्रीय सभेच्या स्थापनेत ॲलन ऑक्टोव्हियन ह्यूम या ब्रिटिश अधिकाऱ्यानेही पुढाकार घेतला होता. पहिल्या अधिवेशनात एकूण नऊ ठराव पास करण्यात आले. इंग्रजांच्या राज्यकारभाराची चौकशी करण्यासाठी एक आयोग नेमण्यात यावा. यात मध्यवर्ती व प्रांतिक असे कायदेमंडळात मोठ्या प्रमाणावर लोकनियुक्त प्रतिनिधी असावेत, म्हणजेच लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी असावेत. प्रशासकीय सेवांमध्ये भारतीय लोकांना वाव द्यावा. सनदी नोकरीच्या परीक्षा हिंदुस्थानामध्येच घ्याव्यात. लष्करी खर्च वाढवू नये. तसेच उच्च शिक्षणावर अधिक खर्च करावा. तसेच तांत्रिक शिक्षणाची सोय करावी यासारख्या मागण्या या ठिकाणी या अधिवेशनामध्ये करण्यात आल्या.